तर मित्रांनो, बिग बॉस मराठीचा खेळ आता शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचला आहे आणि या शेवटच्या टप्प्यात हा खेळ अजून रंगतदार बनत चालला आहे. हा आठवडा तर पूर्ण सेलिब्रेशनचा आहे, म्हणजेच नुकताच सेलिब्रेशन झाला सदस्यांच्या प्रवासांचं शिव ठाकरे सोबत. आणि आज नवीन प्रोमो मध्ये असं दिसून येतोय की आज घरात येणार डीजे क्रेटेक्स. डीजे क्रेटेक्सच्या स्टाईलने आज सदस्यांचा सुद्धा आणि प्रेक्षकांचा सुद्धा भरपूर मनोरंजन होणार आहे. डीजे क्रेटेक्स हा भारतातील एक नावाजलेला डीजे आणि संगीत निर्माता आहे. आजवर त्याने विविध प्रकारच्या संगीताची निर्मिती केली आहे. खास करून तरुणांमध्ये त्याच्या म्युझिकचा खूप क्रेज आहे आणि आता तो आलेला आहे बिग बॉसच्या घरात बिग बॉस प्रेमींवर त्याची छाप पाडायला. प्रोमो मध्ये बिग बॉस म्हणतात की आज घरात आलेले आहे डीजे क्रेटेक्स आणि त्यानंतर प्रत्येक सदस्य त्याच्या डीजे वर थिरकायला सुरुवात करतं आणि ते सदस्य टेन्शन फ्री होऊन नाचत असतानाच बिग बॉस त्यांच्यावर एक बॉम्ब टाकतात. बिग बॉस पुढे असे म्हणतात की आज होणार आहे या आठवड्याचं मिडवीक इव्हिक्शन, त्यामुळे प्रत्येक सदस्य टेन्शन मध्ये येतं. शेवटच्या आठवड्यापर्यंत पोहोचलेल्या कोणत्या सदस्याचं आज इव्हिक्शन होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तर मंडळी, तुमचं यावर काय मत आहे की या आठवड्यात कोण जाणार घराबाहेर आणि कोण ठरणार टॉप फाय? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना मराठी कलर या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.